मराठा क्रांति मूक मोर्चाला दी मुस्लिम फाउंडेशन यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा डिक्लेअर केलेला आहे. मी संपूर्ण आपल्या टीमच्या वतीने, मराठा समाजाच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो. त्यांनी पुण्यातल्या 6 ते 7 चौकामध्ये जिथनं आपला मूक मोर्चाचा मार्ग आहे त्या ठिकाणी ते अल्पोहार, पाणी वाटप व अन्य व्यवस्था हे त्यांच्या वतीने करणार आहे. हे पण आपल्या मोर्चामध्ये त्यांनी नमूद करण्याची विनंती केलेली आहे. मी पठाण साहेब व त्यांचे सर्व सहकाऱ्यांची इथं जाहीर आभार मानतो की त्यांनी या मोर्चाला पाठिंबा दर्शवला. पठाण साहेब मोर्चाविषयी आपल्याला पाठिंबाविषयी दोन शब्द बोलतो.
उपस्थित सर्व मराठा मूक मोर्चाचे आयोजक यांना सर्वप्रथम मी द मुस्लिम फाउंडेशनच्या वतीनं त्यांचे हार्दिक स्वागत करतो की खरोखरच आपण जे कार्य हाती घेतलेलं आहे ते कौतुकास्पद आहे. कारण कौतुकास्पद का की भारत देशात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात मोर्चा निघून एक शिस्तबद्ध आणि शांततेने आपण त्याला एक चांगलं वळण दिलेलं आहे. आणि याचं नक्कीच यापूर्वीच्या काळात जे काही झालं नाही त्याचा इतिहास तुम्ही घडवलेला आहे. म्हणून एक आमचं कर्तव्य की इतक्या शिस्त पद्धतीने इतका मोठा समाज, मराठा समाज आज आपल्या हक्कासाठी तसेच इतर समाजाच्या हक्कासाठी मोठ्या प्रमाणात लढा देतोय आणि प्रशासनाला जाग येण्यासाठी आपण जे काही कार्य हाती घेतलेलं आहे, एक खारीचा वाटा म्हणून द मुस्लिम फाउंडेशनच्या वतीने पुणे शहरात मुस्लिम फाउंडेशन सामाजिक शैक्षणिक कार्यात मोठ्या प्रमाणात कार्य करत असताना एक आमचा खारीचा वाटा म्हणून उद्या जो मूक मोर्चा निघणार आहे या मूक मोर्चात मुस्लिम समाजाचे कमीत कमी 5000 कार्यकर्ते असणार आणि त्यात एक शिस्तबद्ध पद्धतीने की त्या मोर्चाचं जे तुम्ही नेतृत्व करत असताना त्यांना पाण्याचं वाटप, अल्पोपहार आणि जे कचरा जो निघणार आहे त्या कचऱ्याची 2-3 ठिकाणी आम्ही बकेट ठेवणार आहे, त्यात ती लोक कचरा हे साफ करणार आहे. कारण मी ही मोहीम कोंढवा परिसरात चालू केलेली आहे, अपना कोंढवा साफ कोंढवा, आणि त्याची दखल कॉर्पोरेशनने देखील मागच्या वेळेस घेतलेली आहे. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला उपस्थित सर्व मराठा मूक मोर्चाच्या जे तुम्ही जे आयोजक आहे यांना मी the मुस्लिम फाउंडेशन वतीने पुन्हा हार्दिक आपले स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.